मित्रांनो, Dear S M Sir या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता अकरावी विषय इतिहास पाठ क्रमांक सहा भारतातील दुसरे नागरिकरण या पाठावर स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एक अ दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. एक, अश्मक हा शब्द रिकामी जागा भाषेतील आहे. पर्याय दिले आहेत चार. अ पाली, ब संस्कृत, क अर्धमागधी, ड प्राकृत. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे ब अश्मक हा शब्द संस्कृत भाषेतील आहे. दोन, काशी या महाजनपदाची रिकामी जागा येथे राजधानी होती. चार पर्याय दिले आहेत. अ गोरखपूर, ब चंदानगर, क राजगृह, ड वाराणसी. या चार पर्यायापैकी योग्य पर्याय आहे ड काशी या महाजनपदाची वाराणसी येथे राजधानी होती. तीन, गौतम बुद्धांचा जन्म रिकामी जागा येथे झाला. पर्याय दिले आहेत अ कुशीनगर, ब सारनाथ, क लुंबिनी, ड पाटलीपुत्र. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे क गौतम बुद्धांचा जन्म लुंबिनी येथे झाला. चार, उत्तर पांचाल व दक्षिण पांचाल साम्राज्याची रिकामी जागा नदी ही नैसर्गिक सीमा आहे. पर्याय दिले आहेत चार.
सकारण स्पष्ट. एक. सप्तसिंधूच्या प्रदेशातून स्थलांतर केलेले वैदिक जन गंगा यमुनेच्या दुआबात स्थिरावले. दोन. कालांतराने भौगोलिक सीमांनी बांधलेली आणि स्वतःचीच प्रशासन यंत्रणा असलेले जनपदे अस्तित्वात आली. तीन. या जनपदात पुढे भौगोलिक विस्ताराची महत्त्वाकांक्षा निर्माण होऊन त्यांच्यात संघर्ष झाले. चार. या सत्तासंघर्षात प्रबळ ठरलेल्या जनपदांची जिंकून घेतलेल्या जनपदाचा भूप्रदेश आपल्या जनपदात सामावून घेऊन आपल्या सीमा विस्तारल्या. त्यातूनच इसवी सन पूर्व सहाशेच्या दरम्यान भारतीय उपखंडात सोळा महाजनपदाचा उदय झाला.
दोन. भारतात दुसऱ्या नागरीकरणाची सुरुवात झाली. सकारण स्पष्ट. एक. भारतात स्वतःची स्वतंत्र प्रशासन यंत्रणा असणारी जनपदे निर्माण झाली. दोन. कालांतराने त्यांच्यात भौगोलिक सीमांचा विस्तार करण्याची महत्त्वाकांक्षा निर्माण होऊन सत्ता संघर्ष सुरू झाला. या संघर्षातून भारतीय उपखंडात सोळा महाजनपदे अस्तित्वात आली. तीन. या महाजनपदाच्या राजधान्या आकारण्यात आल्या. अनेक नगरे विकसित झाली. या जनपदाच्या काळातील मातीची भांडी, अवजारे, नाणी सापडली आहेत. चार. या महाजनपदाचा व्यापार वाढला. नगराचे सांस्कृतिक संबंध वाढले. त्यातूनच प्राचीन नागरी हडप्पा संस्कृतीप्रमाणे भारतात दुसऱ्या नागरीकरणाची सुरुवात झाली. तीन. वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांना अनेक अनुयायी मिळाले. सकारण स्पष्ट. एक. वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांनी वैदिक काळातील वर्णव्यवस्थेला नकार देऊन सर्वांना आपलेसे केले. दोन. सामाजिक विषमता नष्ट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तीन. वेदांचे प्रामाण्य नाकारून खऱ्या सत्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. चार. वैदिक धर्मातील कर्मकांडांना त्यांनी विरोध केला. वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांनी सामान्य लोकांना समजेल अशा साध्या सोप्या भाषेत शब्दात केलेल्या शिकवणीमुळे त्यांना अनेक अनुयायी मिळाले. प्रश्न क्रमांक पाच. पुढील संकल्पना स्पष्ट करा. एक. नास्तिक दर्शन. उत्तर. नास्तिक म्हणजे ईश्वराचे अस्तित्व नाकारणारे व दर्शन म्हणजे तत्त्वज्ञान, सांख्य, योग्य न्याय, वैशेषिक, पूर्व व उत्तर मीमांसा अशी ठळक सहा दर्शने आहेत. दोन. या तत्त्वज्ञानात यज्ञसंस्था, गृहस्थ जीवन याचबरोबर मानवी अस्तित्वाचा अर्थ, मृत्यूचे रहस्य व त्याचा प्रवास, पुनर्जन्म इत्यादी अमूर्त गोष्टींचे विवेचन आहे. तीन. जैन व बौद्ध तत्त्वज्ञानाने आत्म्याचे चिरंतन अस्तित्व नाकारले. चार्वाक किंवा लोकायत या नास्तिक दार्शनिकाने वेदप्रामाण्य, ईश्वर, परलोक या कल्पना नाकारल्या. चार. या नास्तिक दर्शनांनी कर्मकांडाला विरोध केला. या दर्शनांनी भौतिकवादी विचार मांडले. पारलौकिक विषयांना नाकारणाऱ्या जैन, बौद्ध व चार्वाक, लोकायत या दर्शनांना म्हणजे तत्त्वज्ञानाला नास्तिक दर्शन असे म्हणतात.
दोन. गौतम बुद्धांनी सांगितलेले अष्टांग मार्ग. उत्तर, दुःख निवारण्यासाठी गौतम बुद्धांनी लोकांना जो मार्ग सांगितला त्यालाच अष्टांग मार्ग असे म्हणतात. या मार्गातील आठ गोष्टी पुढीलप्रमाणे दिलेल्या आहेत. एक. सम्यक दृष्टी म्हणजे निसर्ग नियमाविरुद्ध काही घडत नाही हा विचार स्वीकारणे. दोन. सम्यक संकल्प म्हणजे योग्य निर्धार करणे. तीन. सम्यक वाचा म्हणजे योग्य बोलणे. चार. सम्यक कर्मांत म्हणजे योग्य वर्तणूक करणे. पाच. सम्यक आजीव म्हणजे योग्य मार्गाने उपजीविका करणे. सहा. सम्यक व्यायाम म्हणजे अयोग्य गोष्टी प्रयत्नपूर्वक टाळणे. सात. सम्यक स्मृती म्हणजेच चित्ताची अखंड सा सावधानता ठेवून योग्य स्मृती करणे. आठ. सम्यक समाधी म्हणजेच सुखदुःखाच्या पलीकडील अवस्थेत चित्त स्थिरावणे. प्रत्येकाने आपले आचरण कसे ठेवावे हे या अष्टांग मार्गात सांगितलेले आहे. प्रश्न क्रमांक सहा. खालील मुद्द्यांच्या आधारे सविस्तर उत्तरे लिहा. मुद्दे दिलेले आहेत. अ. राजांचे प्रकार दर्शवणाऱ्या संज्ञा. ब. राजाची निवड. क. राजाचे अधिकार. ड. निर्णय प्रक्रिया. तर आपण अ हे पाहू. राजांचे प्रकार दर्शवणाऱ्या संज्ञा. उत्तर वैदिक काळातील साहित्यात राजांच्या विविध प्रकारांचा उल्लेख केलेला आहे. त्यापैकी राज्य, स्वराज्य, भोज्य, वैराज्य, महाराज्य, साम्राज्य, पारमेष्ठे अशा संज्ञा वापरलेल्या आहेत. मात्र या संज्ञेचा अर्थ व राज्यांचे स्वरूप निश्चितपणे सांगता येत नाही. ब. राजाची निवड. राजाचा अधिपती हा राजा असतो व तो क्षत्रिय असावा हा संकेत होता. राजपद हे बहुधा वंशपरंपरेने मिळत असे. काही महाजनपदात राजाची निवड लोकांकडून केली जात असे. क. राजाचे अधिकार. राजाचा त्याच्या प्रजेवर संपूर्ण अधिकार असे. प्रजेकडून किती व कर वसूल करायचा हे ठरवण्याचा अधिकार राजाचा असे. राजा स्वतःच्या इच्छेने राजाचा कोणताही भूभाग दान करू शकत असे. ड. निर्णय प्रक्रिया. राज्यकारभार करताना पुरोहित, सेनानी, अमात्य आणि ग्रामिणी गावाचा प्रमुख अधिकारी यांचा सल्ला राजा घेत असे. याशिवाय जनांची समिती किंवा परिषद भरवत असे. समिती किंवा परिषदेत सर्वसामान्य जनांनी निर्णय घेऊन राजाला सत्तेवरून दूर करता येत असे. अशा प्रकारे आपण पुढील मुद्द्याच्या आधारे महाजनपदामधील राज्यव्यवस्था स्पष्ट केलेली आहे.